मध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि मला असं वाटतं की मला बदलापूरला कुठल्या तरी पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, मला आता आठवत नाही नाव. आणि लोकसभेचा निकाल लागून साधारणतः 1-1.5 महिना झाला असेल, तर मी त्याला उत्तर असं दिलं होतं की 1-1.5 महिन्यात कोणीच काम करू शकत नाही. कोणीही लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याला एखाद वर्षाचा तरी कालावधी आपण दिला पाहिजे आणि मग एखाद वर्षाने आपण विचारू नेमकं काय केलं काय नाही. तर मला असं वाटतं कोणी विचारण्याच्या पूर्वीच आपल्या सगळ्यांच्या समोर हा विषय आलेला आहे. आणि ती पत्रकार परिषद जाहीर झाल्यापासून मला अनेक कार्यकर्ते, अनेक आपल्यासारखे पत्रकार सहकारी हे भेटत होते. तेव्हा ते सांगत होते की पत्रकार परिषदेमध्ये काय होणार, काय सांगणार. मला आता मला काय माहिती, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही फिरताय, तुम्हाला जास्त माहिती, सांगण्यासारखं काय असेल तर सांगणार. पण मला असं वाटलं होतं की मोठा धमाका वगैरे होणार 25 तारखेला. कुठला धमाका? तर भिवंडीच्या जनतेला कदाचित सुखद धक्का मिळेल की आजपासून टोरेंट बंद झाला, असं काही घोषणा बिषणा असेल असं मला वाटलं होतं. आणि बाकी सगळं जे काही सांगितलं ते सगळं पत्राच्या माध्यमातूनच सांगितलं. आणि माझी सवय आहे, मी जरी पत्र दिलं असलं तरी काही दिवसामध्ये ते काम दिसायला लागतं. आणि म्हणून 10 वर्षात केलेली कामं ही आपल्याला सगळ्यांना दिसतात. आपण जिथून कुठून आला असाल, आपल्याला जे कॉन्क्रीटचे रस्ते लागले, आपल्या निदर्शनास काही मेट्रोची कामं, मेट्रोचं काम लागलं असेल, अजून काही कामं लागले असतील, अशी असंख्य कामं आहेत.
ज्यांची यादी वाचायला घेतली तर कमीत कमी 2-3 तास लागतील. त्याच्यात ही किरकोळ कामं तर आम्ही सांगितलीच नाही आणि सांगतही नाही. पण खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी हा निवडून आला म्हणजेच लोकप्रतिनिधी होतो असं नाही, तर लोकप्रतिनिधीची नाळ ही जनतेशी बांधलेली असते. तो कुठल्या सत्तेवर असो, पदावर असो किंवा नसो, तशी माझी नाळ जनतेशी बांधलेली आहे. मी 4 जून नंतर आज आपण आता 30 जून 2025 मध्ये आहोत. 4 जून 2024 नंतर एक वर्ष आणि अजून काही कालावधी गेला. या एक वर्षाच्या कालखंडामध्येही बरीच अशी कामं आपण या एक वर्षातही मंजूर केलेली आहेत, काही कामांच्या मागण्या केलेल्या आहेत आणि निश्चितपणाने ती कामं ही मार्गी आपण लावू. पण ज्या काही जनतेला मागच्या एक वर्षापासून अपेक्षा होत्या त्या जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. आणि म्हणून पत्रकार बंधूंनो, तुम्हालाही लक्षात आलं असेल की वर्षभराच्या कालखंडानंतर जेव्हा तुम्ही गेला असाल पत्रकार परिषदेला तेव्हा खोदा पहाड निकला चुहा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला ऐकायला मिळालेली असेल. मला असं वाटतंय की मी काही गोष्टी आपल्याशी प्रश्नांच्या माध्यमातून उत्तरे देताना शेअर करणार आहे, पण त्यापूर्वी भिवंडीमध्ये काही परिस्थिती निर्माण झाली, काही मुरबाडला झाली असेल, काही शहापूरला झाली असेल, त्या बाबतीत जनतेच्या काही भावना ज्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या आहेत. म्हणजे वर्षभरामध्ये पत्रकार म्हणून आपल्याला काही अपेक्षित असेल, वर्षभरामध्ये मतदार म्हणून मतदारांना अपेक्षित असेल, त्या मतदारांच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या ज्या भावना आहेत, ज्या आम्ही ही सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बघितलेल्या आहेत, ऐकल्या आहेत. आणि त्या भावना पुन्हा एकदा जनतेपर्यंत जाव्या, उजागर व्हाव्या, याच्यासाठी एक छोटे छोटे दोन चार किती व्हिडिओ आहेत, दोन दोन मिनिटांचे काही व्हिडिओ आहेत. हा, 3 मिनिटाचा कॉमन आहे, हे आपल्यासमोर सादर करायला मी सांगतो. त्याच्यानंतर आपल्या मनात जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून आपल्याला संवाद साधता येईल. चालू करा व्हिडिओ, चालू.
ये गुलाब रहेगा ना कपड़े में कौन से जो टोरंटो पे जाएगा।
अगर आप एमपी बनकर आते हैं तो सबसे पहला काम आपका भिवंडी में क्या होगा? सबसे पहले तो टोरंटो को हटाएंगे। एमपी आने के बाद सबसे पहले टोरंटो को हटाएंगे।
बालिया मामा को जिता के फोकट टाइम पास हुआ है भाई। जो उम्मीद से काम किए थे ना, वो उम्मीद से बालिया मामा काम नहीं किया। बालिया मामा क्या बोला था, एक दिन के अंदर टोरेंट को अपन हिलाएंगे, आज तक कुछ हला वाला नहीं हुआ। खाली टोपा बनाया बालिया मामा को जिताएंगे, उससे अच्छा कपिल पाटिल ठीक था फिर।
अगर मैं खासदार बना तो दूसरे दिन से ही टोरंटो भिवंडी में नहीं दिखे। 2 साल रुकना है 2027 तक।
अब सवाल ये उठता है कि बहुत सारे लोगों के जहन में ये है कि ये 52 आरसीसी रोड आखिर बनाया कौन?
एमएमआरडी से कुछ मालूमात मांगा था और मैंने मालूमात में माहिती दिया था। मैंने रईस सेठ का खास करके नाम डाला था कि रईस सेठ ने कितने रोड आरसीसी रोड पास कराए हैं। सच्चाई ये है कि यहाँ पे जो एमएमआरडी लिख के दिए श्री कपिल पाटिल खासदार यांची सूचना मुंबई महानगर विकास प्रधान एमएमआरडी मार्फत इसमें बता रहे लगभग 249 करोड़ 75 लाख की 52 रोड से निधि रोड से बनेगी।
नाशिककरांच्या वतीने समजा, ठाणेकरांच्या वतीने समजा, मी आपल्याला विनंती करतो हा रस्ता 6 लेन करा, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये डेव्हलपमेंट होत आहे.
नाशिक, लोंढे आणि वडपे अशी लेंथ ऑफ the, त्याच्यामध्ये एक 99 किलोमीटरची जी लेंथ आहे, 4 लेन रोड आहे. आपण म्हणतात त्याप्रमाणे आम्ही याला 6 लेन मंजूर करू.
नमस्कार, मी सेजल सतीश माणिक, मी कल्याणची रहिवासी आहे. आधी आपला हा रोड नव्हता, आता हा रोड बनलेला आहे रिंग रोड म्हणून आणि कपिल पाटील आपले केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाने हा रोड सक्सेस झाला आहे, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.
मी गायत्री ठाकूर, कल्याण कोर्टात 2005 पासून प्रॅक्टिस करते, पण इकडे जी रहदारीची समस्या होती ती कपिल पाटील खासदार सरांमुळेच सॉल्व्ह झालेली आहे. आणि याच्या पुढे मला नाही वाटत की कुणाला पार्किंगचा प्रॉब्लेम येईल. Thank you Kapil sir.
भारत सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून बाळ आणि माता संगोपन उपजिल्हा रुग्णालय भिवंडी शहरामध्ये देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने मंजूर झाले.
माझे नाव करुणा दसरे दळवी. बारवी कपासमधून ज्या नोकऱ्यांची आम्ही वाट बघत होतो ते आज ते महिला संघर्ष मोर्चा यांनी कपिल पाटील साहेबांची भेट घेतल्यामुळे त्यांच्यामुळे आज सुखाचे दिवस बघायला लागले. ते आज खासदार म्हणजे कपिल पाटील साहेब यांच्यामुळे लागले. यांचे असे आभार मामा, खूप खूप शुभेच्छा.
5 वर्षाचा खासदार आहे आणि या कपिल पाटलाचं करायचं काय?
2022-23 मध्ये मुरबाड.
एक मिनिट जरा, ते आधीचा व्हिडिओ पॉज कर. जनतेची दिशाभूल करतो ह्या अनुषंगाने ते घोषणा देत होते. आणि मग त्याच्यानंतर हा प्रकल्प कधी मंजूर आहे ते स्वतःच सांगतात आणि त्याची मागणी करतात. ते लावा.
मी तुम्हाला शाश्वत करतो, मी काही मुरबाडची रेल्वे वाऱ्यावर सोडणार नाही. माझं पूर्ण लक्ष मुरबाडच्या रेल्वेकडे आहे. मुरबाडची रेल्वे करण्याच्यासाठी मी 100% माझं योगदान देणार आहे.
नमस्कार, मी श्री कुंदन रंगनाथ जाधव, कसारा गावचा ग्रामस्थ असून कसारा पूर्व आणि पश्चिमला जोडणारा या नवीन ब्रिजसाठी कपिल पाटील साहेबांनी 55 कोटी रुपयाचा निधी कसारा स्टेशनला उपलब्ध करून दिला.
आज भी यहाँ जो 33,000 करोड़ रुपए से अधिक के प्रोजेक्ट का शिलान्यास किया गया है, उसमें 2 मेट्रो लाइन भी शामिल है। ठाणे से भिवंडी, कल्याण दहिसर से लेकर मीरा भाईंदर तक के लोगों को तो फायदा पहुंचेगा ही।
तो पहिला पिक्चर आला होता एक था टायगर, नंतर पिक्चर आला टायगर जिंदा है, तिसरा पिक्चर काय आला?
Tiger return. मी तुम्हाला विश्वास देतो की कपिल पाटील हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने, मोदीजींच्या आशीर्वादाने अशा उंचीपर्यंत गेलेले आहेत की आपल्याला कोणाचंही काम करायला कुठल्या पदाची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही. मी कुठल्याही पदावर नसलो तरी तुम्हाला कुठलंही काम, कुठलीही अडचण आली, ते काम सोडवण्याची ताकद निश्चितपणाने या सगळ्या नेत्यांच्यामुळे आपल्यामध्ये आहे, असा विश्वास तुम्हाला आजच्या या निमित्ताने मी देतो.
ती आपल्या माहितीसाठी देतीलच, पण मी काही मुख्य कामं आहेत ती आपल्या पुन्हा एकदा रिपीट करून सांगतो. जसं ठाण्यापासून भिवंडीपर्यंतची मेट्रो ह्याचं काम सुरू आहे. ह्या भिवंडी शहरामध्ये अनेक रस्त्यांची काँक्रिटीकरणाची कामं झाली आणि आता सुरू आहेत, तीही कामं आपण मंजूर केलेली आहेत आणि त्यांची कामं सुरू आहेत, तीही पूर्णत्वात जातील. ठाणे भिवंडी बायपास रोडचं काम पूर्ण होईल. जसं आता नाशिक रोडचं जे सहापदरीकरण आहे, जे गडकरी साहेबांची आपण ते नाशिकला कार्यक्रम असताना मी तिथे मागणी केली होती आणि गडकरी साहेबांनी तात्काळ त्याला संमती दिली होती. आता एक 7-8 दिवसापूर्वी माझं बोलणं झालं होतं नाशिकचे अधिकारी आहेत त्यांच्याशी, NHAIचे, त्यांनी सांगितलं की आता कुंभमेळ्याचं औचित्य साधून ते 6 लेन रस्त्याचं काम लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत. नाशिक भागाकडे, नाशिक जिल्ह्यामध्ये हे काम सुरू झालेलं आहे, ठाण्यामध्ये सुरू व्हायचं आहे. जसं आपलं आता शहापूर, मुरबाड, मसा, कर्जतपर्यंतचा रस्ता, त्याचंही काम सुरू आहे. 9 वर्ष झाले एक व्यक्ती ते काम करत आहे. वाडा रोडचं आंदोलन आहे, तुम्ही प्रश्न विचारला तर उत्तर देईन मी त्याचं. सन्माननीय आता उद्याच जे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष होतील ते बांधकाम मंत्री असताना त्यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर 600 कोटी रुपयाचा निधी, त्याचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते केलं होतं. सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते त्यावेळेला त्याचं भूमिपूजन आम्ही केलं होतं. आणि मनोरपासून काही किलोमीटर त्याचं कामही कॉन्क्रिटीकरणाचं सुरू झालेलं आहे, काही काही किलोमीटर झालेलं आहे. नवीन कामांच्या बाबतीत परवाच मी जेव्हा मुख्यमंत्र्यांना भेटलो की ठाण्यापासून भिवंडीपर्यंत मेट्रो आली, परंतु आता नवीन विकास.